नमस्कार शेतकरी बांधवांनो, FarmTechRahul या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे नागपूर भागामध्ये. नागपूर येथे आपण ॲग्रोव्हिजन इथे भेट द्यायला आलो आहे. तर सरांचं नाव आहे वैभव जाधव. तर त्यांच्याकडून नवनवीन वाहनाबद्दल जाणून घेऊया की NuziveeduSeeds मध्ये नवीन वाहन कोणते आले आहे, त्याच्याबद्दल डिटेल माहिती आपण घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. सर्वप्रथम माझा सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. नागपूर येथे होत असलेल्या 16व्या मध्य भारतातील भव्य दिव्य अशा या कृषी संमेलनामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. सरांनी आज या ठिकाणी नुझीवीडूच्या स्टॉलला भेट दिली आणि आमच्याकडून माहिती जाणून घेतली, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार NuziveeduSeeds बद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की ही NuziveeduSeeds company गेल्या 53 वर्षापासून आपल्या देशामध्ये नवनवीन बियाणं, संकरित बियाणं तयार करून शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी प्रयत्नशील असते. NuziveeduSeeds कंपनीचं जसं की भाजीपाला बियाणं असेल, धान बियाणं असेल, ज्वारी, बाजरी, मका आणि विशेष या NuziveeduSeeds कंपनीची आपल्या देशामध्ये कापूस बियाणामध्ये अग्रेसर असलेली कंपनी म्हणून ओळख आहे. आणि या NuziveeduSeeds कंपनीच्या माध्यमातून आधुनिक शेतीकडे वाटचाल म्हणून नुझीवीडूने आपल्यासाठी हा जो विजेता नावाचा जो कापूस वाण आता विशेषतः विदर्भातील शेतकऱ्यांसाठी तयार करून दिलेला आहे. तर हा विजेता कापूस वाण लागवड करून शेतकरी कोरडवाहू मध्ये सुद्धा सामान्य लागवडीपेक्षा आपल्या उत्पादनामध्ये 25 ते 30% वाढ करून घेऊ शकतात. या विजेता कापूस वाणाचा गुणधर्म असा आहे की याचा कालावधी हा 140 ते 150 दिवसाचा आहे. उभट झाड असल्यामुळे यामध्ये आपण सामान्य लागवडीपेक्षा अंतर कमी करून झाडांची संख्या वाढवू शकतो, जेणेकरून कमी पावसामध्ये कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण घेऊ शकतो. विजेता कापूस वाणामध्ये रस शोषक करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव अतिशय कमी येतो, म्हणजे शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्चामध्ये मोठी बचत होते. तसेच विजेता कापूस वाण हा वेचायला सुद्धा खूप सोपा आहे. कापूस विजेताचा एकदम वजनी आहे आणि विशेषतः एक विशेष असं गुणधर्म या विजेता कापूस वाणामध्ये आहे की या विजेता कापूस वाणामध्ये जो जिनिंग आउटटन आहे, ज्याला आपण झडता म्हणतो, रुईचा उतारा, हा 100 किलो कापसामागे 38 ते 39 40 किलो पर्यंत झडता मिळतो. म्हणजे जर विजेताचा कापूस जर शेतकऱ्यांनी लागवड करून जर वेगळा वेचून जर ठेवला आणि मार्केटमध्ये बाजारामध्ये विक्रीसाठी दिला तर शेतकऱ्यांना निश्चितच 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल असा भाव शिल्लकचा या विजेता कापूस वाणामध्ये मिळू शकतो. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आणि साहेबांच्या चॅनलच्या माध्यमातून एवढीच सगळ्यांना विनंती आहे की ज्या ज्या वेळेस नुझीवीडूचे प्रतिनिधी आपल्या गावात येतील तर अवश्य आपल्या गावामध्ये नुझीवीडूची सभासद नोंदणी आमच्या नुझीवीडूच्या प्रतिनिधीकडे आपण अवश्य करा, जेणेकरून कापूस उत्पादन वाढीसाठीचं मार्गदर्शन योग्य वेळी आपल्याला मिळेल. खत व्यवस्थापन असेल, औषध फवारणी असेल, नवनवीन बियाणाची माहिती असेल तर निश्चित आमचे प्रतिनिधी आपल्याला पुरवतील. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, तुमचा मोबाईल नंबर जर आपण देऊ शकत असाल का, बाकी शेतकरी जे आहेत तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकेल आणि अधिक माहिती तुमच्याकडून जाणून घेऊ शकत असेल.
निश्चितच. माझं नाव वैभव जाधव, मी अकोला येथे असतो. NuziveeduSeeds कंपनीचा रिजनल सेल्स मॅनेजर म्हणून मी काम पाहतो आणि माझा मोबाईल नंबर आहे 9422775262. तर अवश्य शेतीविषयी कुठल्याही प्रकारचे आपले प्रश्न असतील, काही माहिती हवी असतील तर निश्चितच मला या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही महत्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्यांना. तर आपण शेतकऱ्यांना पण आपण सांगू शकतो का नुझिवीडूची क्वालिटी पूर्ण प्रोडक्ट आपण दरवर्षीप्रमाणे तुम्ही देऊन राहिले तर शेतकऱ्यांनी पण उत्पन्न चांगले घ्यावे आणि क्वालिटी तुम्ही प्रोव्हाइड.
निश्चितच आम्ही दिलेल्या बियाणं आणि आमची सर्व्हिस यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर.
माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक माहितीसाठी FarmTechRahul चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.